कोयना धरण परिसरात पाऊस धुवाधार, पाण्याची आवक वाढल्याने 4 फुटापर्यंत दरवाजे उचलून 37,527 क्युसेक्स विसर्ग वाढवणार. धरणात पाण्याची मोठी आवक. कोयना धरण परिसरात धुवाधार पाऊस असल्यामुळे कोयना धरणात पाण्याची मोठी आवक होत आहे. कोयना धरण सध्या पूर्ण क्षमतेने भरले असून धरणात 105.25 TMC पाणीसाठा आहे. जोरदार पावसामुळे धरणात 25,540 क्युसेक्स पाण्याची आवक होत असून धरणातून सध्या 30,496 पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. दरम्यान जोरदार पाऊस असल्याने धरणात पाण्याची मोठी आवक होत आहे. यामुळे आज 4 फुटापर्यंत दरवाजे उघडून सांडव्यावरून 37,527 क्युसेक विसर्ग सोडण्यात येणार आहे. गेल्या 24 तासात कोयना धरण परिसरात 43, नवजा परिसरात 97 तर महाबळेश्वर परिसरात 73 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. दरम्यान कोयना नदी पात्रात पाण्याची पातळी वाढणार असून नदीपात्राजवळील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.